तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव फेमस शुबड्या, म्हणजे आपला मी शुभम राऊत. मित्रांनो, माझ्या instagram IDचं नाव आहे फेमस शुबड्या. तर नमस्कार मित्रांनो, तर बरेच जण मला विचारतात की शुभम, आम्ही आमचे व्हिडिओ बनवतो पण आमच्या व्हिडिओला व्ह्यूज काऊन येत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला सांगू का, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज न येण्याचं कारण काय माहिती आहे की मित्रांनो, तुम्ही लाजतात मित्रांनो, माहिती आहे का? इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवताना आपल्याला लाजायचं नाही मित्रांनो, माहिती आहे का? सर्वात महत्त्वाचं कारण, तुम्ही जर इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवताना लाजले ना मित्रांनो, संपलं मित्रांनो, तुम्ही कधीच रील स्टार नाही होऊ शकणार. आणि तुम्हाला एक महत्त्वाच्या याच्यातल्या काही गोष्टी मला सांगायच्या आहेत की मित्रांनो, रील स्टार होणं ही साधी गोष्ट नाही आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपल्याला खूप लोकांचे टॉन्ट सहन करावं लागतात. म्हणजे आपल्या जवळचेच आपले जे लोक आहेत ते आपल्याला नाव ठेवतात, म्हणतात रील्स बनवून काय होते, रील्सना थोडी पोट भरते, रील्सना थोडी पैसा मिळते. रील्सवर येणं ही आपली आवड आहे. रील्स म्हणजे काय पैसे कमवण्याचंच माध्यम नाही आहे मित्रांनो. रील्स म्हणजे काय माहिती आहे की आपली आयडेंटिटी लोकांमध्ये व्हावं, लोकांनी आपल्याला ओळखावं, चालता फिरता आपल्याला लोकांनी ओळख दाखवावी, आपण सेलिब्रिटी व्हावं. मित्रांनो, आपण जास्त लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर पैसा आपल्याकडे आपोआप येणार आहे. याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला स्ट्रगल करावं लागणार आहे, मेहनत करावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवतात पण त्या व्हिडिओवर कंटिन्युटी नाही आहे. आता तुम्ही काय करतात, व्हिडिओमध्ये 5च व्हिडिओ टाकतात, राईट? 5च व्हिडिओ टाकतात आणि माझ्या व्हिडिओला यूज येईना, 100 यायल्यात, 50 यायल्यात. अरे मित्रा, कोणत्याही गोष्टीमध्ये कंटिन्युटी खूप महत्त्वाची असते, माहिती आहे का? माझ्या आता इंस्टाग्रामची ID search करून बघा, फेमस शुबड्या, बरोबर? ही जर इंस्टाग्रामची ID तुम्ही सर्च केल्याच्या नंतर तुम्ही याच्यावर बघा पोस्ट किती आहेत, माहिती आहे? आणि दुसरं कारण तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये पोस्ट बघा माझ्या 1700 ते 1800 पोस्ट आहेत. तेव्हा कुठं मी आत्ता महाराष्ट्रामध्ये हळूहळू हळू फेमस व्हायलो. एक वेळ माझी इंस्टाग्रामवर मी खूप फेमस होतो, माय माय गुड्डी, मी असं कॉमेडी, माय माय माझा बाब्या ग माय, माझी गुड्डी ग माय, माझा आवाज खूप लोकांपर्यंत घराघरात पोहोचला. आता मी हळूहळू माझे व्हिडिओ बनवणं कमी केलेले आहे, कारण की माझं जरा एज्युकेशनवर फोकस आहे, बरोबर आहे? कारण की ऑप्शनमध्ये पाहिजे, आपल्या व्हिडिओसोबत आपलं काहीतरी पर्यायी ऑप्शन पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, एक टॉपिक निवडा आणि त्या टॉपिकवर बनवा. म्हणजे तुम्ही अन्न म्हणजे एखाद्या खाद्यपदार्थाचा व्हिडिओ बनवत असला तर तेच बनवा, कॉमेडी बनवत असला तर कॉमेडीच बनवा, सिनेमॅटिक बनवत असला तर सिनेमॅटिक बनवा, फोटोग्राफीचा असला फोटोग्राफीचा बनवा. म्हणजे एक कंटेंट धरून चाला मित्रांनो. तुम्ही भेसळ करत राहताल तर भेसळ आता माझी पण झालेली आहे भेसळ. मी सुरुवातीला ड्यूट व्हिडिओ बनवायचो, ते आता मी स्वतःचे बनवतो. कधी हे कॉमेडी टाकतो, कविता टाकतो. पण एकदा फेमस झाल्यानंतर काय म्हणतात, तुमचं वल्लं पण जळते, सुक्कं पण जळते. त्याच्यामुळं फेमस व्हा अगोदर आणि कंटिन्युटी करा. आता मित्रांनो, मी जे व्हिडिओ शूट करायलो ना मित्रांनो, हे DSLRनं शूट करायलो मित्रांनो, माहिती आहे का? माझ्याकडे एक माईक आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आज माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, वेळ नाही मित्रांनो. बऱ्याच जणांना काही जर माझ्यासोबत काम करायचं असलं तर त्यांनी मला मॅसेज करा, आपण एखादी शॉर्ट फिल्म काढू, काही पण काढू. मित्रांनो, रील स्टार होणं सोपं नाही. रील स्टार झाल्याच्या नंतर आपल्या जवळचेच एवढे नात म्हणजे तुम्हाला सांगतो, आपल्या जवळचेच आपले रिलेटिव्ह, आपले आवती जवळचे मित्र आपल्याला नाव बोटं ठेवणार, आपल्याला काय काय म्हणणार, काय नाही काय नाही, हे व्हिडिओज बनवत राहते, याला काय कामधंदाच नाही, याला काही गरजच नाही, याला काही फ्युचरचं टेन्शनच नाही. मित्रांनो, प्रत्येकाला फ्युचरचं टेन्शन असते. आणि राहिला प्रश्न, आपल्या जवळचेच असतात, म्हणजे काही एज्युकेशन क्षेत्रात, आता मी एज्युकेशन घेतो तर म्हणतात ना, काय नाही एज्युकेशन करून काय करणार आहे, काय करणार आहे. पण कसं असते, वेळ प्रत्येकाची येते असते, फक्त बोलून दाखवायचं नसते. ह्या कानानं ऐकायचं, ह्या कानानं सोडून द्यायचं मित्रांनो. मित्रांनो, माझी इंस्टाग्रामची ID तुम्ही नक्की पूर्ण बघा, खूप चांगले व्हिडिओ असतात. तुम्हाला कळन की फेमस शुबड्या हरहर म्हणजे हरहर हुन्नरी किती कलाकार आहे मित्रांनो. पण काही गोष्टीमुळे मी माझी कॉमेडी कमी केलेली आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. धन्यवाद.